Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
इस्लामपूरात उद्धवसेनेकडून संकलित कराच्या बिलाची होळी. माजी नगरसेवक शकील सय्यद उपयोगकर्ता कर रद्दची मागणी. आज दिनांक 22 जुलै 2025 रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने माजी नगरसेवक उपजिल्हा प्रमुख शकील सय्यद यांच्या नेतृत्वाखाली इस्लामपूर पालिकेचा जोरदार निषेध करण्यात आला. सन 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 अखेरच्या वाढीव संकलित कराच्या बिलाची होळी करण्यात आली. यावेळी वाढीव बिल रद्द करा, झोपेची सोंग घेणाऱ्या पालिका प्रशासनाचा निषेध असो, नहीं चलेगी नहीं चलेगी, हुकुमशाही नहीं चलेगी, कचरा संकलन कर रद्द झालाच पाहिजे अशा घोषणांनी पालिका परिसर दणाणून सोडला. यावेळी प्रमुख उपस्थिती अशोक चव्हाण, मानव गवंडी, जमीर नालाबंद, अरुण कुबाडे, ॲडव्होकेट विकास लाखे, सिकंदर शेख, विनायक थोरात, रामराव थोरात, इक्बाल वाईकर, शकील पटवेकर, दीपक कळसे, नितीन धुमाळ, प्रभाकर कुरुळपकर, सूरज गवंडी इत्यादी शिवसैनिकांची उपस्थिती होती. यावेळी शकील सय्यद यांनी प्रशासनाला धारेवर धरत अनेक प्रश्नांचा भडीमार केला.
धिक्कार असो.
पालिका प्रशासनाचा पालिका प्रशासनाचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
उपयोगकर्ता कर रद्द
झालाच पाहिजे.
उपयोगकर्ता कर रद्द उपयोगकर्ता कर रद्द उपयोगकर्ता कर रद्द पालिका प्रशासनाचा झोपेला सोंग घेणाऱ्या पालिका प्रशासनाचा झोपेला सोंग घेणाऱ्या पालिका प्रशासनाचा उपयोगकर्ता कर रद्द उपयोगकर्ता कर रद्द.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. झालाच पाहिजे. झालाच.
आज या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं पालिकेच्या मनमानी कारभाराचा निषेध करत सन 2025 ते मार्च 31 2026 पर्यंत जी संकलित कराचे बिलं काढलेले आहेत, यामध्ये उपयोगकर्ता करामध्ये 10 टक्के वाढ केल्याचं दिसून येत असल्यामुळं त्यांना आम्ही 8 जुलै रोजी जाहीर निवेदनाद्वारे विनंती केलेली होती की उपयोगकर्ता कर महाराष्ट्रामध्ये शासनानं जो GR काढलेला आहे 2017ला, त्यावेळेला बॉडीने ठराव केलेला होता की हा कर एक वर्षासाठी लागू करूया, परंतु बॉडी नसल्यामुळं आपण मनमानी कारभार करत तो कंटिन्यू केलेला आहे आणि कंटिन्यू नुसता तो ठेवलेला नाही, तर तो प्रत्येक वर्षी तुम्ही 5-10 टक्क्याने वाढवताय. हा तुमचा मनमानी कारभार थांबला पाहिजे. 8 जुलैला तुम्हाला निवेदन दिलेलं असताना त्याच्यावर साधं उत्तर सुद्धा तुम्हाला देता आलेलं नाही. मला माहित आहे या देशाचं सरकार आज हुकुमशाहीच्या दिशेने चाललेलं आहे, परंतु माझ्या या प्रशासनाला मी सांगू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये या शहरामध्ये हुकुमशाही पद्धत चालू देणार नाही. कारण स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्था ह्या लोकांनी लोकांच्यासाठी निर्माण केलेल्या आहेत आणि लोकांचं हित तुम्ही लक्षात न घेता या ठिकाणी लोकांच्यावर बोजा कसा वाढेल, या लोकांना तुम्ही पिळवणूक या ठिकाणी करताय, ही थांबली पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे प्रशासनाला या माध्यमातून की या उपयोगकर्ता कर कायमचा रद्द झाला पाहिजे. कारण महाराष्ट्र शासनानं संपूर्ण महाराष्ट्रातल्या नगरपालिकेला हा GR लागू केलेला आहे, याची आम्हाला दखल आहे, नोंद आहे आमच्याकडे तशी. परंतु महाराष्ट्रातल्या इतर नगरपालिकेला नगरपंचायतीमध्ये त्या ठिकाणी काही नगरपालिकेने एक वर्षासाठी हा कर घेतलेला होता, काही ठिकाणी तो लागूच केलेला नाही. आपल्या जिल्ह्यातला जर विषय घेतला तर आष्टा नगरपालिकेमध्ये 180 रुपये स्थिर कर ठेवलेला आहे. मग आमच्याकडं प्रत्येक वर्षी तो 10 टक्क्यांनी कशासाठी वाढतोय हा आमचा सवाल आहे. पलीकडे विटामध्ये स्थिर आहे, शिराळ्यामध्ये तर तो करच नाही आहे. कराड नगरपालिकेला आम्ही चौकशी केली, त्या ठिकाणी देखील एक 365 रुपये हा दर आहे. सातारचा आम्ही विषय घेतला, त्या ठिकाणी देखील 365 रुपयावर हा कर थांबलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये इस्लामपूर शहर हे काय पाकिस्तानमध्ये आहे का असं आम्हाला आता वाटायला लागलंय. कारण जर महाराष्ट्राचा GR असेल शासनाचा तर तो सगळ्या नगरपालिकेला लागू झाला पाहिजे. मग आमच्या इस्लामपूर नगरपालिकेवर हा कर कशासाठी? आणि म्हणून माझी या प्रशासनाला आज विनंती आहे की हा कर रद्द करा, मनमानी कारभार थांबवा आणि या ठिकाणी प्रशासनाचा कारभारामध्ये सुधारणा करा. एवढ्याच या ठिकाणी मी आज बोलतो, कारण प्रशासनाच्या खूप चुका आहेत. या ठिकाणी आज प्रशासन आल्यापासून या शहराची दुरावस्था झालेली आहे. पाण्याचा विषय घेतला तर संपूर्ण शहरामध्ये पाण्याची वाट लागलेली आहे. स्वच्छता कर तुम्ही घेता, स्वच्छता कर हा जवळपास आज 420 रुपये आम्हाला तुम्ही भरायला होता. स्वच्छता कराचं टेंडर जे तुम्ही दिलेलं आहे ते 4 कोटी रुपयाचं टेंडर, म्हणजे 4 कोटी रुपये जनतेचं तुम्ही स्वच्छतेवर वर्षभरात खर्च करणार, परंतु त्यामध्ये नियमाने जे तुम्ही घालून दिलेले आहेत अटी की महिन्यामध्ये 2 वेळा गटर स्वच्छ झालं पाहिजे. या शहरातील एकही गटर आज वाहत नाही.
एकही गटारा स्वच्छ नाही. या ठिकाणी आज पावसाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. धुराडं फिरलं पाहिजे अशा अवस्थेमध्ये आज शहरात धुराडं फिरत नाही. याला तुमचं प्रशासन आणि नियोजन शून्य कारभार जबाबदार आहे. याही गोष्टी तुम्हाला लक्षात घेतल्या पाहिजेत. टप्प्याटप्प्याने प्रत्येक विभागामध्ये तुमच्या ज्या काही चुका झालेल्या आहेत त्याच्यावर शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही रस्त्यावर येऊ, परंतु तुम्ही निश्चितपणानं लवकरात लवकर याचा निर्णय घ्याल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. जर का हे बिल रद्द झाले नाही, बिलामध्ये दुरुस्ती झाली नाही, तर मात्र हे आंदोलन जनआंदोलनामध्ये आम्हाला उतरावं लागेल आणि या शहरातली जनता आता गप्प बसणार नाही. एवढंच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून, छत्रपती शिवसेनेच्या माध्यमातून मी आपल्याला सगळ्या कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे झोपेचा सोंग घेणाऱ्या प्रशासनाचा, झोपेचा सोंग घेणाऱ्या प्रशासनाचा उपयोग करता कर रद्द उपयोग करता कर रद्द याला वेगळं उत्तर असलं.
धिक्कार असो. धिक्कार असो. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
दुसरं काय, जे जे नियम आहे ते नियमानुसार सांगा.
महाराष्ट्र शासनानं 2017ला हा GR लागू केलाय. त्यावेळेला बॉडीमध्ये हा विषय झाला, त्या बॉडीमध्ये मी सुद्धा होतो. परंतु आपलं 14वा वित्त आयोग असेल, 15वा वित्त आयोग असेल, तो अनुदान जे मिळणार होतं, जो निधी मिळणार होता, हा कर न लागू केल्यामुळं ते अनुदान मिळणार नव्हतं. म्हणून एक वर्षासाठीचा ठराव आपण केलेला होता. आणि तदनंतर आमची मुदत संपल्यानंतर निवडणूकच न झाल्यामुळं, प्रशासन असल्यामुळं आपण तो कर कंटिन्यू केला. नगरपालिकेच्या उत्पन्नात भर पडली पाहिजे या दृष्टीनं आम्हीही विचार केला, म्हटलं चला असू दे, परंतु तुमचा प्रत्येक वर्षी जर त्या करामध्ये वाढ होणार असेल तर त्याला कुठेतरी ब्रेक दिला पाहिजे. कारण रिव्हिजन 4 वर्षानं तुम्ही करणार, 4 वर्षानं प्रत्येक वेळेला तुम्ही पुन्हा 25% 50% आमच्यावर कराचा बोजा चढवणार आहे. आणि प्रत्येक वर्षी जर 10-20% तुम्ही वाढवणार असाल तर एक दिवस आम्हाला भाड्यानं राहिलेलं परवडेल अशी अवस्था आमच्या या महाराष्ट्र शासनामध्ये जर आमची होणार असेल तर आम्ही निश्चित लोकशाहीमध्ये आहोत का, लोकशाहीच आहे का या देशामध्ये, याचाही शोध आता आम्हाला घेण्याची गरज आहे. याचा आम्ही अभ्यास केला. महाराष्ट्रानं ज्या ज्या नगरपालिका आहेत, माझ्या माहितीप्रमाणे 292 नगरपालिकेमध्ये काही ठराविक नगरपालिकेमध्ये हा कर आहे, तोही स्थिर ठेवलेला आहे. आपल्या जिल्ह्याचा जर विचार करायचा झाला तर पलीकडे आष्ट्याला उपयोगकर्ता कर, तुमचा जो कचरा गोळा करण्यासाठी तुम्ही कर लावलेला आहे तो 180 रुपये आहे. मग आमच्याकडे 420 कशासाठी, हा आमचा प्रश्न आहे. पलीकडे शिराळ्याला नाही, जत आटपाडीला नाही, पलूसला नाही. कराडची चौकशी केली, म्हटलं पलीकडच्या जिल्ह्यात बघूया, त्या ठिकाणी 365 रुपये स्थिर आहे, सातारला 365 रुपये स्थिर आहे. मग इस्लामपूर शहर हे नेमकं पाकिस्तानमध्ये आहे का, कुठं आहे आम्ही, आमच्यावर का अन्याय होतोय?
याचं आम्हाला उत्तर तुमच्याकडून पाहिजे आणि कुठेतरी याला ब्रेक दिला पाहिजे. संकलन कचरा गोळा करण्यासाठी तुम्ही 420 रुपये घेताय, आम्हाला मान्य आहे, परंतु ते प्रत्येक वर्षी वाढवू नका, ही आमची मागणी आहे खऱ्या अर्थानं. आणि उपयोगकर्ता कर कशासाठी पाहिजे? झाले ना, 4 कोटी रुपये आपण त्याच्यावर खर्च करतो जनतेचे. आज काय स्वच्छतेची अवस्था आहे? 3 वेळा एकाच माणसाला टेंडर दिलं गेलं, त्याच्यावर देखील आम्ही तुमच्याकडे बरेच वेळा मागणी केली की याला काळ्या यादीत टाका, याचं काम काय आहे दाखवा, शहर कुठं स्वच्छ आहे ते दाखवा, आम्ही त्यांचा सत्कार घेतो, तुमचा पण सत्कार घेतो. या शहरातलं जर स्वच्छतेचं एक गटर जर 100 मीटर जर वाहत असेल तर आम्ही या ठिकाणी तुम्ही सांगाल ते ऐकायला तयार आहे. आज अशा वातावरणामध्ये डासांचा सुळसुळाट सुरू आहे. औषध फवारणी या शहरामध्ये नाही, धुराडे फिरलं पाहिजे, कारण औषध जर तुम्ही मारलं तर ते पावसाने वाहून जाणार आहे, पावडरीचा उपयोग होणार नाही. धुराडे फिरवणं गरजेचं आहे. 4 कोटी रुपये खर्च करून जर शहरात धुराडे फिरणार नसेल तर कशाला टेंडर पाहिजे? यापूर्वीच्या टेंडरमध्ये 200 लोक कामं करत होते, आज 4 कोटी दिल्यानंतर तुमच्या टेंडरमध्ये 70 आणि 90 लोक कामं करतायत. शहराचा विस्तार वाढला, उपनगर वाढलेत, घंटागाड्या वाढल्या पाहिजेत. त्याऐवजी आमच्या महादेवनगरमध्ये एक 8 दिवस घंटागाडी जाते. किती वेळा तुम्हाला आम्ही विनंती केली, रोज घंटागाडी का जाऊ शकत नाही? मग 4 कोटी रुपये कशासाठी जनतेचे खर्च करताय? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आम्हाला हवं आहे. म्हणून आज या ठिकाणी आपण 4-8 जुलैला आम्ही दिलेल्या निवेदनावर कुठलीही आम्हाला प्रतिक्रिया तुमची आलेली नसल्यामुळं आज या ठिकाणी या बिलाची होळी आम्ही केलेली आहे. प्रशासनाला आमची विनंती आहे की स्थानिक स्वराज्य संस्था या जनतेने जनतेसाठी निर्माण केलेल्या आहेत, त्या टिकल्या पाहिजेत, तर तुम्ही टिकणार आहात. म्हणून तुम्ही जनतेचं हित कशात आहे, जनतेचं हित लक्षात घेऊन जनतेवर जरूर तुम्ही कर लादा, परंतु योग्य पद्धतीने ते तुम्ही लादलं पाहिजे, अशी आमची तुम्हाला मागणी आहे. तुम्ही या मागणीवर काय विचार करणार आहे एवढं या ठिकाणी या माध्यमातून जनतेसमोर स्पष्ट करावं अशी मी साहेब आपल्याला विनंती करतो. आणि काही तुमचे प्रश्न असतील किंवा आमचं काही चुकत असेल, कायद्याचं उल्लंघन आमच्याकडून होत असेल तर निश्चित सांगा, आम्ही निश्चित थांबू. परंतु कायदा हा सगळ्यांना समान पाहिजे. सातारा जिल्ह्यात एक, तिकडे अजितदादा पुण्याला सगळाच कर माफ करतायत, त्यांना वेगळा न्याय, आणि आमच्या सांगली जिल्ह्यासाठी वेगळा न्याय, त्यातही आमच्या इस्लामपूरसाठी वेगळाच न्याय, हे आम्हाला मान्य नाही. न्याय मिळावा तो सगळ्यांना सारखा असावा, एवढीच आमची अपेक्षा शिवसैनिकाची आहे. आणि म्हणून सातत्यानं या रस्त्यावर आम्ही तुमच्याकडे उतरतोय, ते अन्यायाविरुद्ध उतरतोय. जर का आमचं काही चुकत असेल तर निश्चितपणे आम्ही माघार घ्यायला तयार आहे. तसं तुम्ही आम्हाला स्पष्ट सांगा, दाखवून द्या. बोला सर.
आज शिवसाहेब नाहीत, निवडणुकीच्या कामाकरता सांगलीला गेले आहेत, जिल्हाधिकारी कार्यालयात गेलेले आहेत. तुम्हाला यापूर्वी देखील आम्ही त्या जे निवेदन होतं त्या अनुषंगाने पत्रव्यवहार केलेला आहे.
कुठं आहे?
पत्रव्यवहार.
पोचला नसेल तुमच्या आता पण देऊ शकतो तुम्हाला.
म्हणजे नेमकं
टायमिंग टायमिंग देखील दिलं होतं की तुम्ही येऊन आम्हाला भेटून घ्या जरी शंका असेल तर.
बरोबर.
तर आपण असं करू, आता ती आमच्याकडून पोचलं नाही की झालं नाही ते आम्ही हे करतो. तुम्हाला आता पत्र देतो आणि त्यात तुमची तयारी सांगा. सराच्या यानं आपण एकत्र बसूया आणि याच्यावर जी काय असेल ते तोडगा काढण्याचा प्रयत्न करूया. विषय समजला का माझं काय म्हणणं आहे?
लक्षात आलं माझ्या.
चालतं.
तर माझी प्रशासनाला विनंती आहे की गेल्या वेळेला आम्ही ज्यावेळेला निवेदन द्यायला आलो त्यावेळेला VC मंत्रालयातले चालू असल्यामुळं मुख्याधिकारी भेटले नाहीत आणि तुम्हाला आम्ही निवेदन दिलं, परंतु तुम्हाला आम्ही विनंती केलेली होती की VC संपल्यानंतर तुम्ही मला फोन करा, मी येतो, आपण चर्चा करूया.
माझ्याकडे साहेबांच्या कानावर घातला होता विषय सगळा.
परंतु तुमच्याकडून ह्या शुक्रवारी फोन आला आणि शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळं आणि कालच्या माझ्या काही गडबडीमुळं कालच आंदोलन आम्हाला करायचं होतं, परंतु त्या गडबडीमुळं मला करता आलं नाही. परंतु तुम्हाला पत्र देता आलं असतं. आपल्याकडं प्रायव्हेट भरलेले शिपाई आहेत, वैयक्तिक शिपाई आहेत.
नाही, घरी जाऊन आलते वाटतं काय तर मला असं कुठे गेले होते?
आजपर्यंत प्रत्येक पत्र मला मिळतं. माहिती अधिकाराचं पत्र मला परवा दिवशी एक आले घरी.
हे पत्राचं जाऊ दे, सरांकडे बसून आपण तो हे करूया.
त्यामुळं तुमचं हा
तुम्हाला त्यात आम्ही लिहून पण दिलं होतं, सरांनी सांगितलं होतं की सर तुम्हाला बोलवून घ्या म्हणून, त्यामुळे काय विषय नाही.
ठीक आहे, मग तुम्ही आम्हाला वेळ द्या, त्यावेळेला आमचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही बसू.
हा, तुम्ही चालेल चालेल. साहेबांचा मी तुम्हाला माघारी फोन लावतो, म्हणजे उद्या किती वाजता साधारण, कारण साहेब आज नाहीत.
बर, मग उद्या, बर, उद्या आपण बसूया का?
हा.
असू दे की, हे काय कायदेशीर बाब आहे, ठीक आहे, कुठल्या कायद्याचा व्हिडिओ करा नाही किंवा काय असू दे की टायमिंग.
नाही ते काय त्याला नाही काय ते आता हे आपल्या थोडा ह्याच्या चर्चा चालू आहे ना, टायमिंग घ्यायचं चर्चा आणि ती काय हे आता घ्यायचं असं माझं म्हणणं असं.
हा हा तर मग आज साहेबांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आजचं हे आंदोलन तात्पुरतं आम्ही थांबवतोय. उद्या बैठकीत काय निर्णय होतोय बघून त्याच्या पुढच्या आंदोलनाची आम्ही दिशा ठरवू. परंतु या शहरातील जनतावर कुठलाही अन्याय पालिकेकडून होऊ देणार नाही, एवढंच शिवसेनेच्या वतीने एक शिवसैनिक म्हणून, या शहराचा नागरिक म्हणून मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देतो आणि आजचं आंदोलन या ठिकाणी तात्पुरतं थांबले असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सांगा.